अशा तऱ्हेने निलेश कांबळे यांनी गावातील ग्रामस्थांना पाण्यातून मार्ग काढून सुरक्षित ठिकाणी ओढा पास करून त्यांना त्यांच्या ठिकाणी सोडले आहे. धन्यवाद. ते अलीकडलं अलीकडलं काढ, अलीकडलं काढ, काढ. काय तर समाजकार्य कर गावासाठी. जाऊ दे पलीकडलं काढ, पलीकडलं जपून, नाही तर तूच वाहून जाशील. हे आमच्या गावाकडल्या ओढ्याला भरपूर पाऊस पडलाय, त्यामुळे भरपूर प्रमाणात पाणी आलंय. रोडच्या वरून पाणी चालू आहे. आणि बंधाऱ्याचं बघा, बंधारा फुल भरून वाहतोय, एकदम फुल, खूपच स्पीडनं पाणी. जर त्या वर्षीच्या सरासरीपेक्षा यावेळेस खूप मोठा पाऊस झाल्यामुळे पाणी पातळी खूप आहे. आता तुम्ही पाहू शकता, जिकडं पाहिल तिकडं पाणीच पाणी, पूर्ण पाणी, बघेल तिकडं पाणी पाणी. बघा मित्रांनो, इतक्या स्पीडनं पाणी चालू आहे व्हायचं, रस्ता पास करायला भीती वाटतोय, पण आमचा मित्र झाडे गवत अडकलेलं काढायचं काम करतोय. त्यामुळे वाहत्या रोडवरून जर पाणी वाहत असेल तर वाहत्या पाण्यामधून रस्ता पास करू नका, स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा, कारण पाण्यामध्ये खूप मोठी ताकद असते. भल्या भल्या गोष्टीला वाहत घेऊन जाण्याची क्षमता पाण्यामध्ये आहे. असे म्हणतात ना, वीज, वारा, पाणी यापासून सावध राहावे, तर खरोखरच या गोष्टीपासून सावध राहावे. ए खाली उतर, पडला म्हणजे गावणार पण नाही. बघू शकताय तुम्ही पाण्याची पातळी किती मोठी. भरपूर पाऊस झाला यावेळेस, सगळी शेतातली पिकं गेली पाण्यानं.
ते बारके फोटो काढ.
आमचे मित्र निलेश कांबळे, ओढ्याला पाणी खूप आल्यामुळे रस्त्यावर गावातील नागरिकांना हाताचा आधार देऊन ओढ्याचे पाणी पास करत असताना निलेश कांबळे यांचे समाजकार्य, ओढ्यावर ओढ्याच्या पुलावर भरपूर पाणी असताना त्या पाण्यातून सामान्य नागरिकांना आधार देऊन हाताने धरून पाणी पास करत असताना खरोखरच या माणसासाठी बोलावे तेवढे कमीच आहे. समाजासाठी झटणाऱ्या अशा हिऱ्यांना
काढली बरं का.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ.
इकडे बघ.